नंतर मामाचा व्हिडिओ होऊन दे.
निरेक.
पाऊस येणार आहे बघ, ढग केवढे आले तिथं. इथं बघ, इथं ब्लॅक आले, तिथं पण ब्लॅक. इथे इथे निरे बाकी इथं इथं दाखव, इथं दाखव त्याला. हा, उचलून इकडे दाखव. निरे, कुठं जाऊ नको.
ए निरेक, नको, थांब जरा बाळा, थांब.
आपण दुसऱ्या ठिकाणी जायचं आता.
तर इथं बघा, हे कावड आणून ठेवलेले आहेत. इथे सगळ्यांकडनं कावड आलेले आहे तिथं. तर इथे म्हसोबा महाराज आहेत.
निरे, खाली पाहते.
टेंबलाईला आलेलो आहे आता इथे. हे टेंबलाई मंदिर आहे. चला चला, झिगझॅगनी जायचं, चला इथनं निरेक.
तो म्हणतो माझा फोटोशूट नाही करायचं.
अरे तू तर मेन ऍक्टर आहेस की.
बाबा.
इथनं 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 निरेक. तुझ्याकडनं 1 रुपये घेशील का नाही? का बसला तिथं आमचा निरेक बघा, निरेक.
घे घे, रुपये कशाला माझ्याकडे आहे.
गर्दी आहे थोडी.
पुढे पुढे.
झिगझॅग मध्ये इथनं जायचं. हे निरेक बघा आमचा. पुढे चल निरेक. दादा कसा करतो निरेक? इकडे बघून हस बर. तुझे दात दाखव, दात दाख. निरेक, निरेक, दात दाखव, दात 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 दाखव की. इकडे बघ की दात. निरेक का दात दाखव ना बाबा.
ई कर ई.
सगळे खाऊन टाकले निरेकचे दात.
ई कर.
निरेकचे दात बघा, सगळे खाऊन टाकले.
आ कर आ.
हे बघा, निरेकचे दात सगळे खाऊन टाकले.
बाहेर.
गर्दी पाहू शकता, गर्दी भरपूर आहे. निरेकला घेऊन दमलाय, शेवटी खाली सोडलाय त्याला.
एक बाहेर खेळ सकाळची कधी पडले बाळा.
तर हे आहे मंदिरचं परिसर.
कुठे बाबू?
तुम्ही बघ कसं करत्यात. सत्यन दादा असतो कशाला नाही कशाला प्रत्येक टायमाला, तूच नसता.
हे घेऊ नको आता निरे.
मग त्याला माहित नाही आम्ही आलोय ते, त्याला आला असतो. हळदी कुंकू
अरे सँडल काय परत आता बसायचे आपल्याला.
तर असं हे देव मांडायचे असतात आणि इथं देव पूजायचे असतात.
थांब बाबू, थांब सोनी, सोनी नानी.
मस्त ऊन आलेलं आहे आता.
राहून दे.
बघा हे परिसर मस्त उन्हात दिसत
हळदी कुंकू लावून
रे चील बघ चील,
आहे.
घ्यायचं, सगळ्यांना लावायचं.
ती लहान पोरांना घेऊन जाते माहितीये, मोठी चील. नाही रे, ती लहान पोरांना घेऊन जाते माहितीये, ते चील बघ, त्याचे असे पकडते.
हळदी कुंकवाची पुढे बांध बाय, नाही तर उडून जाणार आहे. त्या अक्काच्या बी दोन ठेवल्यात, त्या बी खडी साखर निवड दाखव.
आता परत एकदा हे निवद काढून घेत आहे स्वाती.
इथे निवद दाखवायचा असा आणि पाया पडायचं.
इथे जीजू पप्पा दाखवायचं, जीजू पप्पांना प्रसाद, मग आपण जेवायचं, मग आपण खेळायचं झोके, मस्त शॉपिंग करायचे.
जाऊ दाखव,
पाणीपुरी कोण खाणार आहे?
ओ मी
ताई, ह्याच्यातलं हे द्या हो.
काय दो, एक मिनिट क्या वो
ग्लास.
जाऊ अलीकडे.
वरतीच आहे त्या पिशवीत.
स्टॉप करतो परत, स्टॉप कर.
मला पण मी खाणार.
तू करणार?
ए, ए,
मामा ओरडे ना,
ए,
कापुरात आणले.
मामाचा फोन आहे.
तू करणार?
हा.
ए, ए, ए.
हा नंतर नंतर,
त्या ताटाला बी कापूर.
आता नाही, नंतर मामाचा व्हिडिओ होऊन दे.
निरेक.
ए, पाऊस येणार आहे बघ, ढग केवढे आले तिथं. इथं बघ, इथं ब्लॅक आले, तिथं बघ ब्लॅक आले आणि इथं व्हाईट आले.
त्याचा फोटो काढ रे.
तिकडनं सगळे ब्लॅक आलेत बर का.
कोणाचा?
आजीला त्यांनी पाठवायचंय.
ढग लई आल्या, पाऊस चालू आहे, अवघड व्हायचं.
कापूर लावा सर.
हो.
माचीस नाही आणली.
रे कुठे जाऊ नको. काय पाहिजे?
मागची कसं असेल बघ देवाचं.
हो, दोन दगडाला असं कर वहिनी.
हो,
दिवस जाईल आपला.
दोन दगडाला.
ए ओ साहेब, त्याला घ्या की पडल ते.
ए,
बाबा जर टाकी ते
मी काय काय घेऊ? कधी माचीस बघायला जावं म्हणत्यात.
घ्या तुम्ही, गडबड नको हा, पटका दिलं.
त्यांच्या ताई,
ओ ताई,
त्या बसल्या तिकडे जा की जाते तिकडे जा.
ओ ताई, काडीपेटी आणली आहे.
ते अगरबत्ती सगळं घेतलं की लक्षात येते काडीपेटीचं. हे म्हणले आपण सगळं तिथंच घ्यायचं. थांब बाबा, तिथं असेल देवाच्या तिथं ते कोण कोण तर आणते आम्ही प्रत्येक टायमाला काकूची बी असते आमच्या.
त्यांच्याकडे हाय करते, मुलगा गेलाय गणपतीला, आता त्याला माहित आहे मला. वसुले पुसुले दिसते का?
पर तो त्या बारीत उभा करा त्याला फोन.
त्या दुकानात भेटेल का? मी आणू का?
हा,
त्या अगरबत्ती ह्याच्यावर भेटेल का?
तिथं काय म्हणजे थांब, मी जातो.
त्याला फोन करा की पण पैसे.
ते विचारायला पाहिजे, आत असलं तर फोन.
अरे इकडे रे.